आपण आहे ना एक टेक्निक डेव्हलप केली ज्याला आपण ॲस्ट्रोमॅपिंग टेक्निक म्हणतो.
ओके.
ॲस्ट्रोमॅपिंग टेक्निकमध्ये आपण काय करतो की प्रत्येक घरामध्ये समजा नवरा बायको आहे, मुली आहे, आई वडील आहेत, तर त्यांची पत्रिका घेतो.
हं.
त्या पत्रिकेप्रणा त्या पत्रिकेच्या सोबत तुमची वास्तू किती अलाइंड आहे हे आपण बघतो.
ओके. हं. ओके.
म्हणजे तुमच्या पत्रिकेमध्ये उदाहरणार्थ सूर्य जो ग्रह आहे तो किती पॉवरफुल आहे आपण ते बघतो.
हां. हां.
त्याच्या हिशोबाने आपण ठरवतो की ह्या व्यक्तीचा बेडरूम कुठं असायला पाहिजे.
ओके.
ह्याच्यावरनं ठरवतो की ह्याच्या घरात पेंटिंग कोणती पाहिजे.
ओके.
ह्याच्यावरनं हे ठरवतो की ह्याने सोनं घातलं पाहिजे का नाही घातलं पाहिजे.
ओ.
त्यानंतर बऱ्याच वेळा आपण असं बघतो की देवघरामध्ये काही देव सोन्याचे आहेत, काही चांदीचे आहेत, काही पितळ्याचे आहेत.
हां.
मग कोणते असायला पाहिजे ते करता पुरुष आणि स्त्री ह्याच्यावरून ते ठरतं.
ओके.
ठीक आहे. बऱ्याच वेळा असं होतं की अरे पर्टिक्युलर देव बनवल्यापासून त्रास होतोय का, तर होऊ शकतो, कारण ते मेटल जर चुकलं असेल तर.
हां. ओके.
आणि तुमच्या पत्रिकेमध्ये जी गोष्ट सांगितली जर तुम्ही त्याला अलाइंड असाल ना तर वास्तू तुम्हाला प्रॉपर अलाइंड होते आणि मग तुमचे जे गोष्टी आहेत ते सक्सेसमध्ये कन्वर्ट व्हायला चालू होते.
हां. ओके.
तुमचे Efforts कमी एफर्ट्समध्ये चांगला रिझल्ट भेटतो.
ओके, okay.